राज्याचे उपमुख्यमंत्री तथा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. ते आज दुपारी तीन वाजता मंगळवेढा येथे विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यासाठी येत आहेत. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी विविध विकास कामाचा शुभारंभ फडणवीस यांच्या शुभ हस्ते ठेवला आहे. त्यामुळं या फडणवीस यांच्या दौऱ्याकडं नेमकं आज भाजपचे माजी विधान परिषद आमदार प्रशांत परिचारक यांची भूमिका नेमकी काय असणार आहे याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. पोटनिवडणुकीमध्ये आमदार समाधान आवताडे यांना परिचारक गटानं मोठी ताकद दिली होती. त्यामुळं राष्ट्रवादीकडे असणारी ही जागा भाजपने खेचून आणली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आमदार समाधान आवताडे यांना ताकद देण्यासाठी विविध विकास कामांना मोठी निधी दिला होता. त्यामुळे मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे कामे आज पूर्णत्वास येत आहेत. महत्त्वाचा असणारा मंगळवेढा उपसा सिंचन योजना तसेच पंढरपूर येथील एम I D सीचा प्रश्न मार्गी लागला असून त्याचा भूमिपूजन सोहळा आज फडणवीस यांच्या शुभहस्ते होत आहे. मात्र पोटनिवडणूक झाल्यानंतर अवघ्या काही वर्षातच फडणवीस आवताडे आणि परिचारक गट हे विभागले गेले असून या दोन्ही गटांनी येणाऱ्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी केल्यानं नेमके आता आवताडे यांना परिचारक यांची साथ लाभणार आहे का, किंवा फडणवीस ही आवताडे आवताडे यांना परिचारक यांची राजकीय ताकद देणार आहेत का, याकडे सध्या लक्ष लागून राहिले. गेल्या काही महिन्यापासून परिचारक गट आणि आवताडे गट यांनीही निवडणुकीच्या दृष्टीने तयारी केली असून नेमके आता ही जागा आहे ती महायुतीकडे जाण्याची शक्यता असल्यानं विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळू शकते. मात्र भाजपला उमेदवारी आवताडे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर परिचारक यांची नेमकी भूमिका काय असणार आहे याकडेच जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. या सर्व पार्श्वभूमीवर आज फडणवीस हे मंगळवेढा दौऱ्याकडे येत असतानाच नेमका परिचारक यांना कोणता सल्ला देणार आहेत, आवताडे यांना कोणती राजकीय ताकद देणार आहेत, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले आहे.